श्रोते हो, आज विविधा अंतर्गत आपण ऐकणार आहात युववाणी हा कार्यक्रम. आज युववाणी या कार्यक्रमात सागर कृष्णराव गुर्जर यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
श्रोते हो, युवावाणी या कार्यक्रमात आपल्या सर्व श्रोत्यांचं मी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, युवावाणी या कार्यक्रमात आपण युवकांवर आधारित काही प्रश्नांची, काही करिअर संदर्भातल्या बातचीत आपण करत असतो. आज आपल्यासाठी असंच एक आगळं वेगळं करिअर आपल्याला कसं करता येऊ शकतं, करिअर करत असताना फक्त M P S C, U P S C याच्याच मागे न लागता या करिअरमध्ये अनेक संधी आपल्यासाठी उपलब्ध असतात. त्या संधी कशा उपलब्ध असतात, कोणत्या क्षेत्रात असतात, हे आज आपण जाणून घेऊयात मरीन इंजिनियर सागर कृष्णराव गुर्जर यांच्याशी. सागर सर, आपलं युवावाणी या कार्यक्रमात मी स्नेहल ठाकरे मनापासून स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार.
युवकांच्या करिअर संदर्भातल्या अनेक आपण गोष्टी आजकाल ऐकतोच. एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, अशा अनेक परीक्षांच्या माध्यमातून आपण आपलं करिअर घडवतो. पण आपलं देखील एक करिअर वेगळ्या क्षेत्रात घडलेलं आहे. तर सुरुवात आपण या कार्यक्रमाची आपल्या परिचयापासूनच करूया. तर आपल्याविषयी आपण काय?
मी सागर गुर्जर, अमरावतीलाच राहतो. गेले बावीस वर्ष मी मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत आहे. मी माझं शिक्षण आधी कंप बारावीपर्यंत झाल्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली ती राम मेघे कॉलेजमध्ये.
अच्छा.
तिथनं मेकॅनिकल इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर योगायोगाने आम्हाला तिथे आमचे जे शिक्षक होते ते एक्स मरीन इंजिनियर होते, जे तिथून मर्चंट नेव्हीमधून रिटायर्ड झाल्यानंतर त्यांनी कॉलेजमध्ये जॉब घेतला होता लेक्चरशिप म्हणून.
हं. अच्छा. ओके.
तर त्यांच्या अनुषंगाने आम्हाला त्या मर्चंट नेव्हीबद्दल बरीच माहिती झाली आणि मग आम्ही पण विचार केला की आपण पण या करिअरमध्ये जायला पाहिजे.
हं. अच्छा. सर, आता तुम्ही सांगितलं की तुमचे जे सर होते ते मर्चंट नेव्हीमध्ये काम करायचे. आता नेव्ही म्हटलं की आपल्याला माहिती आहे सैन्य दल जे राहतं ते, आणि मर्चंट नेव्ही याच्यामधला नेमका काय फरक तुम्ही सांगाल?
नेव्ही म्हणजे जे सागरी तट आपले देशाचे रक्षक असतात, जे डिफेन्सशी रिलेटेड आहे, ते झालं नेव्ही.
हं. हं. अच्छा.
आणि मर्चंट नेव्ही म्हणजे जे व्यापारिक कार्यात संलग्न असतात, जे एक्सपोर्ट इम्पोर्टचं कार्य आहे, देशातून कुठलाही कार्गो परदेशात पाठवणे किंवा परदेशातून देशात आणणे आणि इतर देशांमध्ये पण सुद्धा जर कार्गो न्यायचा असला तर तो कार्गो पूर्णतः शिपिंगद्वारे ट्रान्सपोर्ट केला जातो.
हं, हं. अच्छा. हं. अच्छा.
तर ह्या ज्या फील्डला कम्प्लिटली मर्चंट नेव्ही असं म्हणतात.
अच्छा.
जेही व्यापारिक रिलेटेड शिपशी समुद्र समुद्राशी रिलेटेड जे काही कार्य आहेत त्याला सगळं मर्चंट नेव्ही असं संबोधलं जातं.
हां.
मग त्यातून ऑइल काढण्यापासून तर ऑइल ट्रान्सपोर्टपर्यंत म्हणा किंवा कुठलाही कार्गो जोही रॉ मटेरियल म्हणा किंवा फिनिश प्रॉडक्ट म्हणा, जे इथून एका देशातून दुसऱ्या देशामध्ये नेलं जातं ते शिपिंगद्वारे शिपद्वारे नेलं जातं, तर त्याला मर्चंट नेव्ही
अच्छा. हं. अच्छा. अच्छा. मग सर, तुम्ही आता जसं सांगितलं की एका ठिकाणावरूनचा जो माल आहे तो दुसऱ्या देशात, विदेशामध्ये आपल्याला न्यावा लागतो. तर मग अशा वेळेस किती प्रमाणात क्वांटिटी आपण त्या जहाजामध्ये नेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारचे, जसं तुम्ही सांगितलं की ऑइल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सामान असतील, तर असे कुठल्या कुठल्या प्रकारचे सामान आपण या देशातून दुसऱ्या देशामध्ये नेता?
क्वांटिटी बघितली तर हे शिपच्या साईजवरती डिपेंड करते.
अच्छा.
आणि शिप जे आहेत हे वेगवेगळ्या प्रकारचे बनलेले असतात. जसे कंटेनर शिप्स आहेत.
हं.
कंटेनर झालं, एक ट्रकवरती तुम्ही कंटेनर बघितले असतील, त्या कंटेनरमध्ये तुम्ही कुठलाही कार्गो लोड करू शकता.
हो. अच्छा.
म्हणजे खेळण्यापासून तर विमानाच्या स्पेअर पार्टपर्यंत कुठलं काहीही असू शकतं ते जे कंटेनरमध्ये जातं.
हं, हं.
आणि हे झालं एक प्रकारचं कंटेनर शिप.
अच्छा. हं.
पण त्या व्यतिरिक्त बल्क कार्गो जातो, ऑइल जातं, ओर जातात, आयर्न जाते, फिनिश प्रॉडक्ट जातं. कुठल्याही प्रकारचा प्रोडक्ट त्याच्यासाठी स्पेशलाइज शिप्स असतात आणि ते शिप त्यांच्या साईजनुसार तेवढा कार्गो कॅरी करतात.
अच्छा. अच्छा.
आता माझं बघितलं झालं तर मी ज्या कंपनीमध्ये आहे आणि जिथे काम करतो तिथे आम्ही आयर्न ओर लोड करतो शिपवरती आणि ते वेगवेगळ्या देशांमध्ये नेऊन डंप करतो.
हं, हं. अच्छा.
म्हणजे तिथे ते तिथल्या ज्या स्टील प्लांट्स आहेत त्यांना ती आम्ही ते कार्गो सप्लाय करतो.
अच्छा. अच्छा. सर, मग आपल्याला या कंपनीमध्ये किती वर्ष झाले आहेत? म्हणजे तिथला नेमका तुमचा कामाचा अनुभव कशा पद्धतीचा आहे?
मी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पासआउट झाल्यानंतर मुंबईला ट्रेनिंग घेतलं मर्चंट नेव्हीशी रिलेटेड, जो माझा मेकॅनिकल टू मरीन इंजिनिअरिंगचा ओरिएंटेशन कोर्स होता.
हं. अच्छा.
आणि त्यानंतर मी शिपिंग जॉईन केलं दोन हजार दोनमध्ये.
अच्छा.
तेव्हापासून मी शिपिंगमध्ये काम करतो आहे.
अच्छा, म्हणजे भरपूर वर्ष आपल्याला या क्षेत्रामध्ये झालेले आहेत.
हो.
तर मला आता तुम्हाला हे विचारायचं वाटेल की आपलं जेव्हा करिअर आपल्याला बनवायचं असतं तेव्हा सुरुवात आपल्याला कुठून ना कुठून तरी करावी लागते. तर मग मर्चंट नेव्हीमध्ये जर आमच्या काही युवकांना येण्याची संधी मिळत असेल तर त्यांची सुरुवात, स्टार्टिंग कशी करायला पाहिजे किंवा मग आपलं जे एज्युकेशन आहे ते कशामध्ये असायला पाहिजे, नेमकी काय पात्रता त्याच्यामध्ये लागते?
पात्रता बघितल्यास फर्स्ट ऑफ ऑल मी हे म्हणेल की मर्चंट नेव्ही हे खूप टफ लाईफवालं प्रोफेशन आहे.
बरोबर.
यासाठी तुम्हाला डिसिजन मेकिंग, स्वतः धाडस, समस्यांना तोंड देण्याची तुमची शक्ती असली पाहिजे.
हं.
हे जर असेल, जर जे तुमचं एज्युकेशन असेल त्यानुसार तुम्ही एंट्री घेऊ शकता. कारण मर्चंट नेव्हीमध्ये अशा तीन फील्ड्स आहेत.
अच्छा.
एक आहे नॅव्हिगेशन फील्ड, ज्यात तुम्ही शिपचं नॅव्हिगेशनमध्ये काम करू शकता.
हं. ओके.
दुसरं आहे इंजिनिअरिंग, जे ज्यात पूर्ण टेक्निकल शिपचं इंजिन रूम वगैरे जे तुम्हाला मेंटेन करावं लागतं, त्यासाठी इंजिनियर असायला लागतं.
हं.
आणि तिसरं आहे क्रू, म्हणजे जो त्यातला या दोघांनाही सबऑर्डिनेट असतात, जे क्रू म्हणून आम्ही त्यांना संबोधतो, जे बाकीचे कामं करतात, ज्यांना लेबर क्लास म्हणता येईल.
अच्छा. हं, हं, हं.
तर जर युवकांना यात जॉईन करायचं असेल तर त्यांना आधी हे डिसाईड करायचं की आपल्या एज्युकेशननुसार कुठे जायचं. तर एक बारावीनंतर एक ऑप्शन आहे एक इंजिनिअरिंग नंतर ऑप्शन आहे आणि बारावीनंतर क्रूमध्ये जायचं असेल तर ते पण ऑप्शन आहे. तर यासाठी बरेचसे इन्स्टिट्यूट आहेत मुंबईला वगैरे, पूर्ण इंडियामध्ये आहेत.
अच्छा. अच्छा.
इनफॅक्ट नॉर्थ इंडियामध्ये जिथे समुद्राचा काही रिलेशन नाही अशा ठिकाणी पण त्यांचे इन्स्टिट्यूट आहेत जिथे लोक ट्रेनिंग घेतात.
हं. अच्छा. हं.
त्याला आपण प्री सी ट्रेनिंग म्हणतो.
अच्छा.
आणि ते ट्रेनिंग झाल्यानंतर विविध कंपनीज आहेत, मुंबईला आहेत, चेन्नईला आहे, कलकत्ताला आहेत, इवन दिल्लीला पण आहेत. तर ह्या कंपनी त्या लोकांना रिक्रूट करतात आणि रिक्रूट केल्यानंतर त्यांना काही दिवसासाठी शिपवर ट्रेन केलं जातं आणि मग एक असाइन्ड जॉब दिला जातो, एक असाइन्ड रँक दिली जाते आणि मग ते तिथून ग्रो होतात हळूहळू.
अच्छा. हं. अच्छा. अच्छा, म्हणजे साधं बारावी जरी असेल तरी आपल्याला या क्षेत्राकडे नक्की वळता येऊ शकतं.
बरोबर.
श्रोते हो, बघा, आपलं एज्युकेशन किती आहे हे महत्त्वाचं तर आहेच, पण त्याच्यासोबत हिंमत देखील महत्त्वाची आहे. कारण सागरामध्ये काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे सागरामध्ये येणाऱ्या लाटा आहेत, विविध येणारे संकट आहेत. या संकटांना तोंड देऊन आपल्या फॅमिलीजला दूर सोडून तिथे काम करणं हे देखील एक धोक्याचंच आहे असं म्हणता येईल. पण हेच धोक्याचं वातावरण आनंदात आपल्याला देखील नक्कीच करता येऊ शकतं, कारण कामही तेवढंच महत्त्वाचं आहे, आपलं करिअरही तेवढंच महत्त्वाचं आहे. श्रोते हो, आपण बातचीत करीत आहोत सागर कृष्णराव गुर्जर सरांशी, जे मरीन इंजिनियर आहेत. सर, आपण जे करिअर केलं आहे त्या करिअरमध्ये जवळपास बावीस वर्ष आपल्याला या करिअरमध्ये झालेले आहेत. तर मग हे बावीस वर्ष आपल्या स्वतःच्या फॅमिलीपासून दूर राहणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर मग हे तुम्ही सगळं कसं मॅनेज करता?
ह्या फील्डमध्ये फॅमिलीपासून लांब राहणं हा खूप मोठा मुद्दा आहे आणि ह्याचमुळे बरेच लोक काही दिवस काम केल्यानंतर ते दुसऱ्या प्रोफेशनकडे वळतात.
अच्छा.
हे पण तेवढंच खरं आहे.
हं, हं.
पण ह्या प्रोफेशनमध्ये राहायचं असेल आणि या प्रोफेशनमध्ये ग्रो करायचं असेल तर फॅमिलीचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे.
हं. अगदी बरोबर.
फॅमिलीच म्हणजे मी फॅमिली म्हटल्यानंतर नुसतं आई बाबा किंवा बायकोच नाही म्हणत, त्यामध्ये आपले सगळे रिलेटिव्ह झालेत, कारण त्या सगळ्यांचा सपोर्ट आपल्या फॅमिलीला गरजेचा असतो तुमच्या अब्सेन्समध्ये.
हं. मिळत असतं. बरोबर.
कधी काळी काही अशी घटना घडते की तुमचा प्रेझेन्स घरी खूप आवश्यक असतं पण तुम्ही नाही येऊ शकत, मग त्यावेळी तुम्हाला त्या गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात.
हं. बरोबर.
आणि त्यावेळेस शिपवर तुम्ही जेव्हा काम करत असता त्यावेळी तेवढ्याच एकाग्रतेने आणि तेवढ्याच कॉशियसली तुम्हाला तिथे तुम्ही अटेंटिव्हली काम करणं आवश्यक असते, कारण तुमचा रिप्लेसमेंट तिथे कोणीच नसतो, समुद्राच्या मध्ये कोणीच नसतं तुम्हाला रिप्लेस करायला.
हं. बरोबर.
तर त्यावेळी ते काम करणं पण तेवढं महत्त्वाचं असतं. ॲट the same time तुम्हाला घरी तुमच्या काही इन्सिडेंट असेल जिथे तुमची गरज आहे तिथे तुम्ही नाही आहेत आणि ते तुमची मेंटल स्टेट तुम्हाला मेंटेन करणं आणि मेंटल बॅलन्स मेंटेन करणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हं. हं. खरंच आहे. सर, तुम्ही आता बोलताना सांगितलं की समुद्रामध्ये आपण काम करत असताना फॅमिलीपासून दूर राहणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि ती कुठेतरी मनाला बेकारही वाटते, कारण फॅमिलीपासून कोणालाच दूर राहावंसं वाटत नाही. पण करिअर आणि आपलं जॉब हा म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी, ते म्हणतात ना, काही ना काहीतरी मिळवण्यासाठी काही ना काहीतरी गमवावं लागतं, असंच त्याला म्हणता येईल.
बरोबर.
पण सर, हे सगळं करत असताना तुमची जी शिफ्ट राहते की तुमचं जे काम आहे हे कशा पद्धतीने नेमकं चालतं? म्हणजे जसं आता सकाळी आपली दहा ते सहाची ड्युटी असते, अशी प्रत्येकाची वेगवेगळ्या ड्युटीजच्या टायमिंग ठरलेल्या असतात. पण तुमच्या जॉबमध्ये असं नसेल तर तुमचं ते जॉब क्रायटेरिया नेमका कशा पद्धतीचा असतो?
शिप असे दोन प्रकारचे असतात, ज्यामध्ये एक असं असतं की इंजिन रूमला तुम्हाला चोवीस तास अटेन्शन लागतं आणि एक असं असतं ते यू एम एस चालतं.
हं.
यू एम एस म्हणजे अनअटेंडेड मशिनरी स्पेसेस. तर त्याला असं असतं की तिथे आपण नसलो तरी तिथे लावलेले जे ऑटोमेशन्स आहेत, अलार्म्स आहेत, ते तुम्हाला अलर्ट करतील काही जर एका फिक्स क्रायटेरियाच्या बाहेर जात असेल तर.
अच्छा. हं. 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 अच्छा.
आणि या कंडिशनमध्ये काय होतं की आम्ही इंजिन रूम रात्री आठपासून किंवा नऊ वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत पूर्ण अनमॅन्ड असतं, कोणीच नसतं तिथे.
हं.
ते सगळं इंजिन रूम चालत राहतं, इंजिन चालत राहतात, मशिनरी चालत राहतात.
अच्छा. हं.
आणि आमचं या कंडिशनमध्ये वर्किंग आवर्स नॉर्मल असतात, मॉर्निंग एट टू फाईव्ह.
बरोबर.
त्यामध्ये आम्ही ब्रेक वगैरे घेतो, टी ब्रेक, लंच ब्रेक वगैरे सगळं असतं.
अच्छा.
आणि मग संध्याकाळी पाच नंतर इंजिन रूममध्ये कोणी राहत नाही.
हं.
पण ही गोष्ट नॅव्हिगेशनसाठी अप्लिकेबल नाही, कारण नॅव्हिगेशन म्हणजे तुम्ही जेव्हा शिपचा हेल्म आपल्या हातात घेऊन चालवत असता, त्याला डायरेक्शन देत असता, त्याचं रडर मुवमेंट वगैरे सगळी चेक करत असता, तर नॅव्हिगेशनसाठी चोवीस तास एक व्यक्ती तरी ब्रिजवर असतो.
हं. हं.
ब्रिज म्हणजे एक असं ठिकाण जिथून पूर्ण इंजिन रूम, इंजिनचं, शिपचं कंट्रोल्स मेंटेन होतात.
पाहिजे.
बघितलं.
अच्छा. म्हणजे असं म्हणता येईल की चोवीस तास ड्युटी आपल्याला तिथे करावीच लागते.
बरोबर, चोवीस तास ड्युटी करावी लागते. आणि इन केस कोणा इंजिन रूममध्ये काही प्रॉब्लेम आलाच तर एक ड्युटी इंजिनियर असतो, तो तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
हं.
आणि त्याला काही प्रॉब्लेम आला त्याचे सिनियर इंजिनियर्स असतात, मग त्याचे सिनियर असतात, अशा प्रकारे ते मेंटेन केलं जातं.
अच्छा. हं. अच्छा. सर, आता तुम्ही सांगितलं की जसं चोवीस तास तुम्हाला काम तिथे करावं लागतं, पण एका देशातून दुसऱ्या देशात जात असताना आता आपण बघतो फॉरेनमधून अमरावतीला आलं किंवा इंडियामधून बाहेरच्या देशात गेलं की तिथे आपले फोन्स चालत नाहीत किंवा मग एकमेकांशी कनेक्ट करायचं असेल तर कनेक्ट होता येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही कसा संपर्क साधता?
बघा, आता मी जेव्हा जॉईन केलं होतं दोन हजार दोनमध्ये पहिल्यांदा, त्यावेळी इंटरनेटची फॅसिलिटी एवढी नव्हती.
हं.
तर त्यावेळी आम्ही पत्रव्यवहार करायचो, जो पत्र आम्हाला तिथून लिहिल्यानंतर घरी पोहोचायला पंधरा ते वीस दिवस लागायचे, कधी कधी महिना पण लागायचा.
बरोबर. अच्छा.
पण आजची परिस्थिती अशी झाली आहे की रिव्होल्युशन आलं आहे कम्युनिकेशनमध्ये, त्यामुळे आजकाल शिपवरतीच इंटरनेट असतं.
बरोबर. ओके.
त्यामुळे आम्हाला व्हिडिओ कॉल, नॉर्मल कॉल सगळे फॅसिलिटीज अवेलेबल आहेत आणि शिपवर चोवीस तास ते अवेलेबल असतं.
अच्छा.
हं.
ॲट कॉस्ट असतं अर्थातच, पण एक्सपेन्सिव्ह असतं, पण असतं अवेलेबल.
अच्छा.
आणि जेव्हा आम्ही दुसऱ्या देशामध्ये जातो, जिथल्या कंट्रीमध्ये गेलो, तिथे आमच्या कंपनीचे एजंट असतात जे आमच्याशी रिलेटेड काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात.
हं.
तर मग ते आम्हाला ते सर्व्हिसेस देतात.
हं, हं.
ते इंटरनेटमध्ये सिम कार्ड झाले, तिथले लोकल फोन झाले, ह्या सगळ्यांची आम्हाला सोय करून दिल्या जाते. मग आम्ही त्याचा वापर करून आमच्या घराशी आणि मित्रांशी संवाद साधतो.
नक्की. बघा श्रोते हो, या मर्चंट नेव्हीमध्ये काम करणं इतकं सोपं नाही आहे, पण हे काम अगदी आपल्या मनात जर आपण आणलं तर ते सोपं आणि मनोरंजनात्मक पण आपण नक्कीच करू शकतो. कारण आता आधुनिक युगामध्ये फोन, इंटरनेट, वायफाय याच्या माध्यमातून एकमेकांशी संपर्क नक्कीच साधता येतो, जो पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला साधता येत नव्हता. सर, देश-विदेशामध्ये जेव्हा आपण एका ठिकाणावरून सामान दुसऱ्या ठिकाणी तुम्ही शिफ्ट करता, तर वेगवेगळ्या देशांमध्ये जाण्याची संधी जेव्हा तुम्हाला उपलब्ध होते, तर तुम्हाला तिथे फिरता वगैरे येतं का? म्हणजे ती सुविधा आपल्याला आहे का?
हो, आम्ही ज्या देशात जातो त्या देशामध्ये जर काही रेस्ट्रिक्शन्स नसतील, जसं आता आम्ही चायनामध्ये गेलो, तिथे कोविडचा सुरुवात होती मागच्या काळामध्ये, तर त्या पिरियडमध्ये तिथे रेस्ट्रिक्शन्स होते की बाहेर फिरायला जाता येणार नाही.
हं. हं. हो. हो.
पण दुसऱ्या कंट्रीजमध्ये कुठे जेव्हा गेलो तर तेव्हा आम्हाला फिरायला जाता येतं, काही प्रॉब्लेम नसतो.
हं.
त्याच्यासाठी आमचे तिथले एजंट्स जे असतात ते सगळी व्यवस्था लावून देतात, जाण्यायेण्याची सुविधा असते. मग आमचे कामं आटोपल्यानंतर आम्ही तिथे जाऊन तिथल्या लोकल साईट्स वगैरे, टुरिस्ट स्पॉट वगैरे जाऊन बघून येत असतो.
अच्छा, त्यांना ऐकूया. श्रोते हो, आपण युवा वाणी या कार्यक्रमात बातचीत करीत आहोत मरीन इंजिनियर सागर कृष्णराव गुर्जर सरांशी. सागर सर, मर्चंट नेव्हीमध्ये आपण गेल्या बावीस वर्षापासून काम करत आहात आणि हे काम करत असताना कुठेतरी कुटुंबाशी आपण जवळीक साधलं पाहिजे किंवा कुटुंबामध्ये भरपूरसे कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमामध्ये आपण कधी जाऊ शकतो, कधी जाऊ शकत नाही. अशा वेळेस तुम्ही ती वेळ कशी साधता आणि ती संधी तुम्ही कशी अनुभवून घेता मग?
आता सांगायचं झालं तर ह्या गोष्टी प्लॅनिंग करण्याच्या असतात. जसं माझ्याकडे समजा आता मला आठ माहिती आहे की काही कार्यक्रम येणार आहे पुढल्या तीन महिन्यात, चार महिन्यात, तर मी त्यानुसार माझा मागचा टेन्युअर जो आहे तो एक्सटेंड किंवा शॉर्ट करतो.
हं. अच्छा.
जेणेकरून मला जर आता दोन महिन्यात सुटी मिळायची असेल तर मी त्याला दोनच्या जागी चार महिन्यानंतर सुटी घेतो आणि जेणेकरून मी वेकेशन लांब घेऊ शकणार आणि माझा जो घराचा कार्यक्रम जे काही आहे, कोणाचं लग्न आहे, काही जो काही कार्यक्रम आहे तो अटेंड करू शकणार आहे.
हं, हं, हं.
तर अशा प्रकारे आम्ही प्री प्लॅनिंग करून ते शक्य करू शकतो. पण हे नेहमीच शक्य होईल असं नसतं.
अच्छा. हं.
बरेचदा आम्ही शिपवर असताना बरेचसे कार्यक्रम घरी होतात जे आम्ही मिस करतो. मग अशा वेळेस याला प्रोफेशनल हजार्ड म्हणून म्हणता येईल, पण त्याला आपण काही करू शकत नाही.
अच्छा. अगदी बरोबर. आपल्या या कुटुंबामध्ये अडी-अडचणी तर येतातच, त्याच्यामध्ये काही गंभीर समस्याही येतात. मग अशा वेळेस कुटुंबातील व्यक्तींना जर आपल्याशी संपर्क साधायचा असेल, तर ते कशा पद्धतीने साधतात आपल्याशी?
जर आपल्याला घरी यायचं असेल तर आपल्या शिपचं लोकेशन काय आहे ते सगळ्यात महत्त्वाचं.
हं.
जर तुम्ही समुद्राच्या मध्ये असाल जिथून दोन दोन तीन तीन हजार किलोमीटरपर्यंत नुसतं पाणीच आहे, तर तिथे तिथून तुम्ही घरी येण्याचं काहीच साधन नसतं.
बरोबर.
मग या कंडिशनमध्ये तुम्हाला ते शिप, ज्या शिपवर तुम्ही आहे त्या शिपला नेक्स्ट पोर्टला पोहोचेपर्यंत थांबणे आवश्यक आहे.
हं.
तो त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काहीच पर्याय नसतो.
बरोबर. हं.
आणि नेक्स्ट पोर्टपासनं तुम्ही रिक्वेस्ट करून कंपनीला तुमचा रिलीवर बोलून तिथून घरी येऊ शकता.
सर, जसं आता तुम्ही सांगितलं की जहाजावरती वायफाय, नेट, इंटरनेट वगैरे असतं, पण याच्या व्यतिरिक्त देखील मनोरंजनासाठी काही गोष्टी आवश्यक असतात. तर त्यासाठी काय सुविधा आपल्यासाठी तिथे त्या जहाजावरती उपलब्ध असतात?
शिपवरती आमच्याकडे टी व्ही आहेत, गेम्स आहेत, इंडोर गेम्स आहेत आणि जनरली सगळेजण तिथे संध्याकाळी पाच वाजल्यानंतर फ्री होतात. तर मग सगळेजण फ्रेश झाल्यानंतर बरेचदा गेम्स खेळल्या जातात.
अच्छा.
छोटे बास्केटबॉलसारखे झाले, कॅरम झाले, बॅडमिंटन झाले, ह्या सगळ्या गोष्टीची तिथे व्यवस्था करून ठेवलेली असते. बऱ्याच शिपवर आमच्या स्विमिंग पूल पण असतात, तर मग ते पण केलं जातं.
अच्छा.
आणि विकेंडला पार्टी घेतल्या जाते.
अच्छा.
कोणाचा बर्थडे येतो, कोणाच्या घरी काही चांगल्या गोष्टी घडतात तर तो काहीतरी पार्टी अरेंज करतो.
अच्छा.
तर ह्या गोष्टी घडत राहतात, कारण तिथे पण रिक्रिएशनसाठी काही ना काही आवश्यक असतं.
बरोबर.
एकमेकांना मदत.
कारण आपण किती म्हटलं तर चोवीस तास काम करत असल्यानंतर कुठेतरी एक मानसिकता होऊन जाते, तेच ते तेच ते वारंवार काम केल्याने आपण देखील आपलं मूड खराब होऊन जातो किंवा पर्टिक्युलरली त्या काळासाठी तरी थोडंसं आपण डिसमूड होतो. तर मग हा डिसमूड न होता आपल्याला पुन्हा नव्याने काम करण्यासाठी, पुन्हा आपल्या स्वतःला उत्साहित करण्यासाठी या संधींचा फायदा आपण घेत असाल. सर, या युवावाणी कार्यक्रमामध्ये अनेक युवकांना या क्षेत्राकडे वळायचं आहे, तर या क्षेत्राकडे वळत असताना सगळ्यात महत्त्वाचं असते आर्थिक जे बजेट असतं ते नेमकं काय असतं? आणि जसं मगाशी तुम्ही सांगितलं की मर्चंट नेव्हीमध्ये तीन प्रकारच्या जागा असतात, त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये करिअर करू शकतो. तर मग तिथे नेमकं जो पगार असतो तो मोस्ट ऑफली कितीपर्यंत असतो?
हे बघा, हा मर्चंट नेव्ही हा हाय पेईंग जॉब आहे, त्यामुळं इथे एंट्री करण्यासाठी पण बजेट जास्त लागतं. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की एक चीफ कुक जो काम करतो तिथे, जो स्वयंपाक करतो आमच्या सगळ्यांसाठी, त्याला पण लाखाच्या वर पगार जातो.
हं.
तर त्यानुसार त्याला ट्रेनिंग द्यावं लागतं. तर ट्रेनिंग घेतल्यानंतर त्याचे जे कोर्सेस असतात, जे शिपवर असण्यासाठी आवश्यक असतात, ते कोर्सेस करावे लागतात.
हं.
तर हे कोर्सेस आणि हे जे ट्रेनिंग आहे हे बऱ्यापैकी एक्सपेन्सिव्ह असतं.
अच्छा.
आता इंजिनिअरिंगचं बघितलं तर बरेचसे कॉलेजेस आहेत इंडियामध्ये जे पूर्ण चार वर्षाच्या कोर्सचे ट्वेंटी टू थर्टी लॅक्सपर्यंत फीज चार्ज करतात.
अच्छा.
तर असे कोर्सेस पण आहेत. आता डिपेंड करतं की आपल्याला कशात जायचं आहे.
बरोबर.
आणि हे खूप वास्ट फील्ड आहे.
त्यात आणि बऱ्याच लेवलला एंट्री होते आणि आपल्या एज्युकेशननुसार आणि ट्रेनिंग या कॅपेबिलिटीनुसार त्यात एंट्री घ्यायची असते.
अच्छा. हं.
तर हे खूप वास्ट आहे, असं एकदम लगेच त्याचा शॉर्ट जनरलाइज करून सांगणे कठीण आहे, पण एक्सपेन्सिव्ह आहे, आर्थिक बळ लागतं.
बरोबर. अच्छा. श्रोते हो बघा, आपल्या या करिअर करत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा हा महत्त्वाचाच असतो. जसं आपण विविध क्षेत्रामध्ये जर आपल्याला करिअर करायचं आहे तर अभ्यास कुठून ना कुठून तरी करावा लागतो. त्याच्यासाठी पुस्तकं लागतात, त्याच्यासाठी वेगवेगळे क्लासेस लागतात आणि ह्या सगळ्यांसाठी पैसा हा आपल्याला मोजावाच लागतो. पण आपण जर याच्यामध्ये करिअर जर बनवलं, थोडासा पैसा सुरुवातीला जरी खर्च झाला तरी तो आपल्याला जास्तीत जास्त पद्धतीने पुन्हा आपल्याला रिटर्न मिळतो, त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पटनीच रिटर्न मिळतो असं म्हणायला हरकत नाही. आणि नक्कीच या क्षेत्राकडे आपल्याला वळता येईल, कारण एकच क्षेत्र जर आपण निवडलं किंवा त्याच एका क्षेत्राकडे गेलं तर बाकीचे इतर क्षेत्र जे आहेत जिथे आपलं करिअर आपण खूप चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. तर आमच्या या सगळ्या युवकांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
करिअर बनवण्यासाठी मी असं म्हणेल की कोणत्याही क्षेत्रात जा, पण आपली निर्णय क्षमता वाढवा, अभ्यास करा आणि धाडस करा. आयुष्यामध्ये धाडस केलं तरच तुम्ही कुठल्या तरी एमला अचीव करू शकता.
सर, जाता जाता मला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा वाटेल की यामध्ये काम करत असताना प्रत्येक वेळेस सगळ्या चांगल्या संधी असतील असं नाही, तर बावीस वर्षामध्ये आपल्याला एखादा तिथला कामावरचा चांगला अनुभव आणि एखादा वाईट अनुभव काय सांगाल?
चांगला अनुभव तर खूप आहेत, म्हणजे तुम्हाला बघायला मिळतं, फिरायला मिळतं, जग बघायला मिळतं, हे तर तुमचे त्याचे ऑप्शन आहेतच.
हं.
सॅलरी खूप छान असते, म्हणजे one of the highest paying जॉब्समध्ये जर तुम्ही बघितलं तर एल एन जी जे आहे, लिक्विफाईड कार्गो, त्याच्या जे चीफ इंजिनियर आणि कॅप्टनची salary fifteen to eighteen thousand डॉलर्समध्ये जाते.
हं. अच्छा. हं, हं. हं.
So it is very highly paying job.
okay.
Risky आहे, खूप रिस्पॉन्सिबिलिटी असते, पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागतो.
बरोबर. नक्की.
एक हे झालं. पण तुम्ही म्हणाल की वाईट अनुभव काय, तर वाईट अनुभव तुम्ही आताच विचारल्याप्रमाणे सांगतो की माझ्या वन ऑफ the closest फ्रेंड्सच्या घरी त्यांचे वडील एक्सपायर झाले, तर ते नाही जाऊ शकले घरी आणि he was crying like a baby.
हं. हं.
त्यांना तो त्याच्या वडिलांशी खूप निगडीत होता आणि तो नाही जाऊ शकला घरी, कारण शिप अशा ठिकाणी होतं जिथून तो फ्लाय नाही करू शकला घरच्यासाठी.
हं.
तर मग हा अशा वेळी असं वाटतं की आपण कुठेतरी अडकलो आहे, कुठेतरी आपलं शक्य नाही होत आहे घरी जाणं, जिथे आपलं प्रेझेन्स आवश्यक आहे आपण नाही करू शकत आहे. मग त्यावेळेस प्रोफेशनबद्दल दुरावा वाटतो, पण ते पार्ट ऑफ जॉब आहे, त्याला आपण काही करू शकत.
बरोबर. श्रोते हो म्हणतात ना, चांगले वाईट अनुभव आपल्याला आयुष्यात काही ना काहीतरी शिकवून जात असतात आणि तिथे आपण कंडिशनच अशी असते की तिथे आपण काहीच करू शकत नाही, त्याच्यामुळे देखील कुठेतरी मनाला मारावं लागतं असं आपल्याला म्हणता येईल. श्रोते हो, जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटेल की सफ़र में मुश्किलें आए, सफ़र में मुश्किलें आए तो हिम्मत और बढ़ती है, कोई अगर रास्ता रोके तो ज़रूरत और बढ़ती है, अगर बिकने पे आज आओ तो घट जाते हैं दाम अक्सर, ना बिकने का इरादा हो तो किंमत और बढ़ती है, किंमत और बढ़ती है. म्हणूनच या मर्चंट नेव्हीमधली जी किंमत आहे ही खूप मोठ्या पद्धतीने मोजावी लागते. ती आर्थिक परिस्थितीत असो, फॅमिलीच्या संदर्भातली असो किंवा स्वतःच्या संदर्भातली देखील असो, ही किंमत मोठ्याने मोजावी लागते सर. आणि खूप हिंमत करून या जॉबमध्ये जाण्याची प्रत्येकाची तयारी असणं देखील महत्त्वाची आहे. जाता जाता तुम्ही खूप छान संदेश आमच्या श्रोत्यांना दिलात, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, मला तुम्ही आकाशवाणीमध्ये बोलण्याची संधी दिली आणि माझ्यामुळे जर काही युवकांना एक मार्गदर्शन झालं असेल तर मला त्याचा खूप खूप अभिमान वाटेल. धन्यवाद.
श्रोते हो, आताच आपण विविधा या कार्यक्रमाअंतर्गत युववाणी हा कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमात आज आपण सागर कृष्णराव गुर्जर यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी, तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.